सांगली आणि मिरजेतील Krishna नदीच्या पुराचा संभाव्य धोका ओळखून सांगली जिल्हा प्रशासन आता पूर्ण सज्ज आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि महानगरपालिका आयुक्त Satyam Gandhi यांच्या उपस्थितीत आपत्ती व्यवस्थापन विभागानं आज Krishna काठावर बचाव प्रात्यक्षिक सादर केले. एन डी आर एफ, अग्निशामक दल आणि मनपा कर्मचाऱ्यांनी एकत्र येत नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठीची तयारी प्रत्यक्ष दाखवली. पूर आल्यास नागरिकांना कसे सुरक्षित स्थळी हलवायचे, निवारा केंद्रात कशी व्यवस्था करायची आणि गरजूंना तात्काळ मदत कशी द्यायची हे सर्व तपशीलवाररित्या सादर करण्यात आले. महानगरपालिकेचे आपत्ती नियंत्रण केंद्र आता चोवीस तास कार्यरत असून तीन शिफ्टमध्ये कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. आपत्तीकालीन हेल्पलाईन क्रमांकही सक्रिय असून नागरिक कुठल्याही वेळी या नंबरवर संपर्क साधू शकतात. आपत्ती मित्र ॲप आता पुन्हा कार्यरत झाले असून दर सहा तासांनी नदीच्या पातळीची अपडेट त्यावर दिली जाते. महानगरपालिका आयुक्त Satyam Gandhi यांनी माध्यमांशी बोलताना याची माहिती दिली आहे. सविस्तर पाहूयात काय म्हणाले Satyam Gandhi.
त्याच्यामध्ये N G O, civil society organisations आणि त्या एरियाचे जे काही जनप्रतिनिधी प्लस सामाजिक प्रतिनिधी असतील त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांच्या त्यांना पूर परिस्थितीबाबत आम्ही जाग जागरूक करणार आणि पूर आला तर कसं काय निवारा केंद्रामध्ये शिफ्ट करायचं आहे, त्यांना कसं काही आपला सुविधा वगैरे उपलब्ध करून घ्यायची आहे, ते सर सगळे आम्ही ब्रीफ करणार. त्याच्यानंतर महानगरपालिकाचे जे आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे तो पण ट्वेंटी फोर इंटू सेवन कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन शिफ्टमध्ये लोकांना तैनात केलेलं आहे आणि जे आपला तीन नंबर आहे जे प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलवर पण असतात आणि आम्ही बातमी पण दिलेलं आहे, ते नंबर पण कार्यान्वित आहे. अगर अगर कोणाला काही इन्फॉर्मेशन वगैरे घ्यायचे असेल नदीच्या पातळीच्या बाबतीत किंवा दुसऱ्या काही गोष्टीच्या बाबतीत ते नंबरवर कॉल करून ते विचारू शकतात. याच्या व्यतिरिक्त आपला जे आप आपदा मित्र ॲप आहे आपत्ती मित्र, तो पण चालू झालेला आहे आणि त्याच्यावर आम्ही दर सहा तासात किंवा जेव्हा पाटबंधारे विभागाची इन्फॉर्मेशन येते त्याप्रमाणे <clears throat> आम्ही त्याच्यावर Krishna घाटच्या जे काही नदी पातळीचे लेवल आहे तो पण आम्ही अपडेट करतो. महानगरपालिकेच्या वतीने आणि एन डी आर एफच्या वतीने सगळे तयारी परिपूर्ण झालेलं आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की महानगरपालिका आणि प्रशासनाला फार फार सहयोग करा.
पूर येतो तेव्हा पाणीच नव्हे तर भीतीही पसरते, पण जर प्रशासन सज्ज असेल तर नागरिक निश्चिंत राहतात. सांगलीकरांनो, सतर्क रहा, सुरक्षित रहा आणि एकत्र रहा. प्रतिनिधी सुधीर गोखले, Adhunik Kesari, सांगली.